नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या संध्याकाळच्या बातम्या. नोव्हेंबरमध्ये रेल्वेने कांद्याची वाहतूक सुरू होण्याची शक्यता. राजस्थानात परतीच्या पावसाला सुरुवात. महाराष्ट्रात अजून आठवडाभर परतीच्या पावसाची शक्यता कमी. ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर खाद्यतेल कडाडले. गायचे दूध अनुदानात दोन रुपयांची वाढ. राज्याच्या ऊस गळीत हंगामास पंधरा नोव्हेंबरपासून प्रारंभ. अलर्ट, आज राज्यात मुसळधार, वादळी वाऱ्याचा वेग पाहून भरेल धडकी. केळी दरात क्विंटलामागे आठशे रुपयापर्यंत घट. अमित शहा यांच्या दौऱ्यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटना दाखवणार काळे झेंडे. भारत जगात सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था, मोदी. सामान्य जनता सरकारला सत्तेतून खाली खेचेल, शरद पवार. रब्बीसाठी बत्तीस हजार क्विंटल बियाण्याची पुणे जिल्ह्यात मागणी. सिंधुदुर्गात पावसाचा जोर वाढला. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना दिलासा, राज्य सरकारने दिली दोनशे सदोतीस कोटीच्या मदत निधीला मंजुरी. मराठवाड्यात पावसाचे जोरदार पुनरागमन, तर कोकणातही मुसळधार. मोठी बातमी, सगळे सोयरे अधिसूचनेची लवकरच अंमलबजावणी, बैठकीनंतर शंभूराज देसाईंनी दिली माहिती. मराठवाड्यातील धरणे बहात्तर टक्क्यापर्यंत भरली. जलसंवर्धनातूनच शेतकरी आत्महत्या रोखणे शक्य, देवेंद्र फडणवीस यांचे मत. रस्ता खराब झाल्याने बैलगाडीतून अंत्ययात्रा, गेवराई तालुक्यातील रेवकी येथील प्रसंग, बीड जिल्ह्यातील घटना. केळीला तीन हजार तीनशे पन्नास रुपयाचा भाव, लावला डीजे, जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्याने साजरा केला आनंद. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.